lalita marathi kitchen आपले स्वागत.
आज आपण ऐढण्या बनवू. त्यासाठी मी चवळीची डाळ घेतलेली आहे. अशा चवळी असतात, ही चवळीची डाळ आहे. आता मी चवळीची डाळ आणि चवळी हे चार तासासाठी भिजत घातलेली आहे. ह्या डाळीला जास्त वेळ भिजू घालायची नसते, जास्तीत जास्त दोन किंवा चार तास भिजू घालायची असते. नाहीतर जास्त वेळ जर भिजू घातली रात्रभर तर याचा वास येतो. याला आता आपण गाळून घेऊ. आता ही डाळ मी पाण्यातून काढून घेतलेली आहे, कोरडी झाली आता हे. आता हिला मी मिक्सरमधून काढून घेते. आता मी चवळीची डाळ आणि चवळी हे जाडसर वाटून घेतलेली आहे. आता आपण हा मसाला वाटून घेऊ. कोथिंबीर, पोहे, हिरवी मिरची, लसूण, मीठ, जिरे. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आता मसाला वाटून झालेला आहे. आता आपण हे वाटलेले चवळी याच्यामध्ये हे टाकून आणि कालून घेऊ. मिश्रण कालून झालेलं आहे. आता आपण याची ऐढण्या बनवू. आता आपण ऐढण्या बनवून घेऊ. गरमागरम चवळीच्या ऐढण्या हिरव्या चटणीसोबत खाऊ. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा.